GR काढला होता, त्यामध्ये मात्र ही तीच वाघनखं असल्याचं म्हटलं होतं.
दिनांक 26 सप्टेंबर 2023ला एक GR निघाला आणि अल्बर्ट म्युझियममधनं आम्ही वाघनखं आणतो आहोत आणि तीच वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरली होती अफजल खानाचा वध करताना, असं त्या GRमध्ये लिहिलं आहे. आज नेमका हाच प्रश्न जेव्हा समोर आला तेव्हा सुधीर मुनगंटीवार ऑन रेकॉर्ड जाऊन म्हणतात की आम्ही असं कुठलाही दावा करत नाही. मग तुम्ही GRमध्ये का लिहिलं? इंद्रजित सावंतांवरती टीकास्त्र सोडताना त्या माणसाचा अभ्यास, त्या माणसाने केलेले ऐतिहासिक संशोधन याला तुम्हाला विसर पडतो. त्यांना जर पत्र लिहिलंय की ही वाघनख म्हणजे we don't say that we have been used by Shivaji Maharaj, we don't claim, याचा अर्थ काय? आणि तुम्ही विरोधाभासात जाता. एकीकडे GR मध्ये म्हणता की वापरली आणि आज विधानसभेत म्हणता की नक्की नाही. प्रश्न एवढाच आहे की तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टींचा, भावनांचा वापर करायचा आहे. शिवाजी महाराज करा भावनांचा वापर, कशासाठी? हे शिवाजी महाराजांचं मार्केटिंग करून निवडणुका जिंकायच्या हा एक असफल प्रयत्न महाराष्ट्रात अनेक वेळा केला जातो. अल्बर्ट म्युझियम जेव्हा म्हणतं की ही वाघनखं वापरली नाही, तसं आमच्याकडे कुठलाही पुरावा नाही, तेव्हा तुम्ही इतका अट्टाहास का करतात? हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा, भावनेचा, सद्भावनेचा प्रकार आहे. याच्यात लोकांच्या भावना दुखवल्या जातील. नकली वाघनखं घेऊन येणारं नकली सरकार.
लंडनमध्ये.